शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील पन्नास महत्त्वाच्या ठळक बातम्या. हृदयद्रावक कर्जबाजारीपणाला कंटाळून तरुण शेतकऱ्याची आत्महत्या, नवऱ्याच्या अंत्यसंस्कारानंतर बायकोनंही संपवलं जीवन. शेतकऱ्याच्या नावाखाली सुरू झालेल्या पंतप्रधान पीक विमा योजनेत खाजगी कंपन्यांना आठ वर्षात दहा हजार कोटींचा नफा झालाच, पण या योजनेमुळे दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा बिझनेस उभा राहिल्यानं कृषी विभागातील उच्चपदस्थ सूत्रांचं म्हणणं आहे. कधी दुष्काळ कधी अवकाळीचा फटका बसत असल्यामुळे बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जातोय. त्यातच पिकाला हमीभाव मिळत नसल्यामुळे बळीराजा त्रस्त झालाय. मिरचीचा दर पडल्यामुळे एका शेतकऱ्यानं तब्बल चौदा हजार झाडं काढून टाकली. पीएम किसान बरोबर आता कृषी योजनांच्या लाभासाठीही फार्मर आयडी अनिवार्य, निर्णय राज्यभर लागू. नऊ वर्षाच्या मुलाचा शेत तळ्यात बुडून मृत्यू, मार्डीतील घटनेनं हळहळ, आई वडिलांनी फोडला टाहो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिलला मिळणार असल्याची शक्यता आहे. कोकणातील हापूस आंब्याचा हंगाम बहरलाय. सातारा बाजारपेठेत हापूस आंब्याची आवक वाढली आहे. हापूसची आवक वाढल्यानं गेल्या आठवड्याच्या तुलनेत दरातही घट झाली आहे. पाचशे ते सहाशे रुपये डझन आंबे झाल्यानं सर्वसामान्यांना त्यांचा आस्वाद घेता येणार आहे. म्हशीनं काटीला मारल्याचा राग, दीड वर्षांनी काढला भावाचा काटा, शेतात गाठून जागीच संपवलं. अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या तरुणानं घरी मेसेज केला आणि धरणात घेतली उडी. पुण्यातील राजगड तालुक्यातील कानंद गावच्या हद्दीत गुंजवणी धरणात उडी मारून पुण्यातील महाविद्यालय तरुणानं जीवन संपवल्याची घटना घडली. पालकांच्या इच्छेविरोधात जाऊन विवाह केला असेल तर पोलीस संरक्षण मिळणार नाही, अलाहाबाद कोर्टाचं मत. कल्याण हादरलं, आश्रमात सत्तावीस मुलांवर शारीरिक, दोन मुलींवर लैंगिक अत्याचार. पंढरपूर येथील विठ्ठल भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तिरुपती बालाजी देवस्थानच्या धर्तीवर पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर समितीनं विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मोफत प्रसाद देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाची अंमलबजावणी येत्या आषाढी वारीपासून करण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं मंदिर समितीनं तयारी सुरू केली आहे. मंदिर समितीच्या या निर्णयाचं भाविकांमधून स्वागतच केलं जात आहे. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण दो दोन हजार वीसची एन ई पी अंमलबजावणी महाराष्ट्राच्या शालेय शिक्षणात यंदापासून होत असून जूनपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षात पहिलीसाठी नवा अभ्यासक्रम असेल. पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं केली पतीची गळा दाबून हत्या, अपघात भासवण्यासाठी बेडवर ठेवला विषारी साप, असा झाला खुलासा. पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरात एका महिलेनं तिच्या पतीवर लैंगिक अत्याचार आणि जादूटोण्याचे धक्कादायक आरोप केल्यात. पतीनं जबरदस्तीनं संबंध ठेवत तिच्या प्रायव्हेट पार्टवर हळद कुंकू भिजवलेला लिंबू पिळल्याचं पीडितेचं म्हणणं आहे.
आषाढी वारी पालखी सोहळ्यासाठी पाणी, स्वच्छता, वाहतूक व्यवस्था, रस्ते रस सुरक्षा, आरोग्य सुविधा आदी सर्व सोयी सुविधा योग्य पद्धतीनं उपलब्ध व्हाव्यात. तसेच पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्व यंत्रणांनी आतापासूनच नियोजन करावे. वारकऱ्यांना कोणतीही असुविधा होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिलेले आहेत. अधिकाऱ्यांना तिथे जेल बांधून डांबलं पाहिजे. चारशे एकर जंगलतोडीवर सर्वोच्च न्यायालयानं फटकारलं. अठ्ठावीस एप्रिल रोजी होणार होतं मुलीचं लग्न, प्रियकरानं तिला गोळी घालून ठार मारलं. यंदाचा मान्सून मुंबईकरांसाठी दिलासा देणारा ठरणार आहे. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या प्राथमिक अंदाजानुसार मुंबईत यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची पासष्ट टक्के शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांना मिळालाय. आता या योजनेचा विसावा हप्ता जूनमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे.